Hey guys, good morning. So आज आहे वटपौर्णिमा. सो त्या कारणाने मी लवकरच उठलेली सकाळी 4 वाजता आणि उठल्या उठल्या पहिला आली किचनमध्ये, because माझ्या दिवसाची सुरुवातच किचनमध्ये होते. मी नेहमी उठली की पहिला किचनमध्ये येते. आणि काल रात्री तर ऑलरेडी मी भांडी वगैरे घासून ठेवलेली, ती फक्त मांडणीला लावायची होती. सो किचनमध्ये आल्या आल्या पहिला गेली, भांडी लावली मांडणीला. त्यानंतर जरासं किचन पुसून काढलं, गॅस वगैरे पुसून काढली. आणि चुकून मी रात्रीचा भात फ्रीजमध्ये ठेवायची विसरलेली, पण भात खराब व्हायचं आता कारण नाही. उन्हाळ्यामध्ये असं भात जर बाहेर राहिला तर सकाळपर्यंत त्याची काय अवस्था ठीक नसायची, पण आता थंडी चालू आहे, सो टेन्शन नाही. तिकडून आले मी हॉलमध्ये. हॉलमध्ये येऊन ऑलरेडी बिछाना उचलला गेलेला, कारण की मी असा घोल केला की रात्री मी मेहंदी काढली. सो मी अंगठी ह्या ज्या हातात नेहमी घालते त्या हातातून काढून दुसऱ्या हातात घातली आणि ती त्या बोटात लूज होत होती. सो ती मी ड्रॉवरमध्ये काढून ठेवलेली, पण मला वाटलं ती माझ्या हातातच आहे. आणि मग मी ह्यांना सकाळ सकाळच उठवलं 4:30ला की उठा उठा, माझ्या अंगठी सापडत नाही आहे. आम्ही अख्खं घर शोधलं, पूर्ण भेटत नाही. नंतर कळालं अरे ती तर ड्रॉवरमध्ये आहे. सो ह्यांचे रिॲक्शन अशी होते, आता तुला काय बोलू, पण मी बोलली मला आज काय बोलायचं नाही, आज वटपौर्णिमा आहे आणि माझा उपवास आहे. सो अशा रीतीने आमचा हॉल सगळा आवरून झाला. त्यानंतर मी गेले आंघोळीला आणि आता मी आले आंघोळ करून. आंघोळ करून झाल्यानंतर पहिला घेतलं देवपूजा करायला, because आज वटपौर्णिमा आहे. सो दिवसाची सुरुवात पण फ्रेश झाल्यानंतर देवापासूनच व्हावी. सो अशा पद्धतीने माझी देवपूजा करून झालेली आहे आणि ही माझी वटपौर्णिमेची तयारी. त्यानंतर मी गेली रांगोळी काढण्यासाठी.
हा बघा, आपल्याकडे चॉकलेटी कलर नव्हता, मी कसं बनवलं ब्लॅक आणि ऑरेंजचं कॉम्बिनेशन करून.
तुझा नाद आहे काय? आता हे काय होतंय?
अभी हम ग्रीन कलर डाल रहे हैं, अभी हम झाड बना रहे हैं.
झाड?
हाँ.
कस?
ते बघ, दोघांनी काय बोलायचं, तुमचा लेकले धरल माझ्यासाठी उपवास.
दोघांना उपवास धरला का? नाही धरत काय?
सांगा जरा, धरायचा असतो का नसतो?
काय रे?
मला सात जन्म नको.
सात जन्म नको?
नको.
एका जन्मात कंटाळा का?
बस.
काय बोलणार आता सांगा.
आता फुलं काय इथपर्यंत काढून नेली वाटतं.
एकच जन्म.
नाही, आज आलाच नाही तो काढायला.
नाही आला का? मग इकडं फुलंच नाही राहिले.
आलीच नसतील फुलं, पण तो काढायला नाही आला आज. आणि तो बोलतोय मला नको,
हा, तुला पाहिजे ना सात जन्म?
मला पाहिजे. काय करायचं सांगा आता.
हं? तो कंटाळा एका जन्मात.
तुम्हीच बघा आता, मी बोललो तर बोलाल, हेच मी बोलली असती तर.
जाऊ दे, त्याला नको, हे तो कंटाळा.
नुसती भांडते माझ्याशी, नुसती भांडते म्हणून नको.
नुसती भांडते ना.
पुढच्या जन्मी भेटन का माझ्यासारखी शोधून तरी?
हं? शोधून भेटणार नाही तिच्यासारखी तुला.
अख्ख्या अख्ख्या खानदानात नाही तुमच्या माझ्यासारखी सून आहे का कोण?
हं?
एकीचं तरी नाव सांगा कोण आहे. सांगा आजी, माझ्यासारखी भेटेल शोधून तरी?
आहे ना.
नाही भेटायची.
एवढं या माणसासाठी करते, एक तर मी निर्जळी उपवास धरलाय, कौतिक ना अजिबात.
पाणी पण प्यायचं पेलं नाही ना?
पाणी पण नाही.
हा.
आजी बघा, तुम्ही गेल्यानंतर धमकी दिली मला, बघितलं तिने?
काय केलं?
तुम्ही गेल्यावर धमकी देते.
मी गेलो धमकी देते का?
हा बघा, बोलतो खरंच मी नको का?
हं?
मी नाही धमकी विमकी दिली मला. तर काय बोलू सांगा.
तरी तोपर्यंत बाकी गोड बोलत असेल. एकदा लग्न झाले लागली भांडायला.
हं?
तुमचा लेख लय गुणाचा आहे ना, जसा काय.
गुणाचा आहे का तुला शोधून पण नसता भेटला.
आ.
आ.
ओह यार, यार ये कितनी औसम है यार।
शोधून नसता भेटला.
करून करून शोधून नसता भेटला.
माझ्यासारखी सून पण तुम्हाला शोधून नसती भेटली.
तू तर नसती भेटली, पण तो नवरा पण नसेल तुला तसला शोधून भेटला.
हा मग. माझा नाद आहे का?
मग?
हजबंड, कशी काढलेली मी रांगोळी?
चल जाईल कर खतरनाक. ना दे काय.
मी एकदम नातखुळा आहे ना. सो आता झाले सकाळी आंघोळ करून, पूजा करून, घर आवरून, सगळं आवरून झालेलं आहे आणि आता पूजेला जायची तयारी. आता चेंज करून, तयारी करून डायरेक्ट त्या भेटतो. तोपर्यंत बाय बाय. हजबंड नाही दिसत आहे. So hey guys, welcome back to my YouTube channel. आजचा व्लॉग असणार आहे वटपौर्णिमा स्पेशल. आज आहे लग्नानंतरची दुसरी, ये नाही का, दुसरी वटपौर्णिमा. हजबंड, मला तुला समोर का घ्यायचं असतं? कारण की मी तुमच्यापेक्षा गोरी दिसते दाखवायचं असतं.
माझी साईड घे माझी.
लागेल हजबंड, कसं नखरे करता?
माझी साईड घेत नाही ते.
आज तुम्हाला मी बांधून ठेवणार आहे वडाला. शायनिंग मारू नका.
घरी आलो की
अशी एक ब्लेड मारायची अशी.
ब्लेड ना, माचीसच घेऊन जातो सगळ्या नवऱ्यांना.
ते माचीस घेऊन जाणार, सुटका करणार आहेत.
सुटकारा, डायरेक्ट सुटकारा.
सगळ्या नवऱ्यांचा सुटकारा करणार ते.
छत्री
पाऊस आलाय.
संगत घे परत ये नको.
तेच, पाऊस यायला नको, नाही तर काय खरं नाही.
चावी कुठे?
लॉकलाच आहे. मी नाही आणणार आता. गाडीची चावी आतमध्ये विसरले, छत्री विसरली मी तर मला बडबड केली. स्वतः तर विसरून आले ते चावी डाळ खोलायला. कसं बोलतो ना, गाडीची चावी.
लोकेशनला तर पोहोचलो आम्ही, पण लोकेशन थोडं रिस्की वाटत होतं, कारण की त्या झाडाच्या पलीकडे जागा खूप छोटीशी होती चालायला. सो मला असं वाटत होतं मी नीट चालू शकेल की नाही.
माझा एक फोटो तरी काढ ना ह्याच्यासोबत असं चालला. मला पहिलं चाल, एक मिनिट व्यवस्थित असं बसून दे. काय करताय तुम्ही?
बघतो राऊंड मारून.
काळजी बघा अवंतीताईच्या नवऱ्याला. आधी स्वतः फेरी मारून बघतायत की फिरायला जागा आहे का नाही.
माचीस घे ना माचीस. सगळ्यांचा सुटकारा करू टाकतो.
बिचारे नवरे अडकून बसले रे याच्यात, बिचारे नवरे अडकून बसले.
अवंतीताई, ह्याच्यावर तुझं काय म्हणणं आहे?
माझं काहीच म्हणणं नाही. अडकून बसले तुम्ही तर अडकूनच बसलाय.
तू चल घरी, मी बरोबर पेटून येतो लगेच. मी पहिले धागा शोधून ठेवतो.
काय?
धागा कुठला पहिले बिचारे दुसऱ्यांचा कशाला हे करू, बरोबर ना?
तुमच्या वाईट.
मी माझाच धागा शोधून ठेवतो.
हा,
हा काय?
आता अवंतीताईला मेसेज येईल की तुझा नवरा 7 जन्मासाठी फिक्स झालेला आहे.
हा, रिचार्ज झालाय माझा तो.
हा, रीच.
मी धागा बघणार बाबा. आज धागा ना तो त्याला काहीतरी खून करून ठेवतो, बांधून ठेवतो, म्हणजे आज भेटायला पाहिजे. नाही ते यायचं दुसरंच सोडून जायचं.
म्हणजे तुम्हाला ही नको आहे 7 जन्म.
नाही, कॅमेऱ्यावर मी बोलन पाहिजे.
नकोच आहे.
<laughs> वा,
बघितलं का? मी जोयासाठी पण एक्स्ट्रा आणलेलं. याला काय बोलतात हजबंड? गणपती बाप्पा.
हो काय?
गणपती बाप्पा.
पण वरती नाही ठेवू शकत ना.
पहिला असा नवरा असेल मी एवढं पौर्णिमा संघात संगत आलोय मी. आता बघ सगळे नवरे पिता झोपले असतील.
तुम्ही चांगले वाले आहेत ना?
चांगलेवाले नाही, त्यांना मी घेऊन आले. चांगलं बिंगलं काय नाही,
ओ, असं म्हणे काय?
असंच आहे. इसके बाद ये
कापसाची काय म्हणतात त्याला?
वस्त्र
अच्छा, आम्ही असं प्रोजेक्टला पण बनवायचो.
कसली भारी घातली बघ मी. नाद आहे का?
आता कॅमेरा कुठून पकड माहिती का तू?
मेसेज आलेला आहे.
कसला?
तुझा नवरा बुक झाला त्याचा. पाया पडले आणि tin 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 tin.
पाया पडा या.
तू पण.
तुम्ही या.
मी तुला असं घेऊन काढ मग आज कशाला गरज आहे?
अरे पाया पडायला या. कसं आता काय बोलू का?
ये बाबा, सात जन्मी मला हीच बायको भेटू दे हो का.
जरी नाही बोलत असेल मनातून तरी मीच भेटू दे. किती काय बोला तरी ऐकू नकोस, वटी मी भरले, समजलं?
सात जन्मी भेटायचं नाही भेटले तर बघ, लक्षात ठेव.
मीच भेटणार आहे तुम्हाला. दुसरं दुसरं फेसिंग झाली तरी मीच भेटणार आहे तुम्हाला. तुम्ही टेन्शन नाही.
चला आता कुठं, आता कुठे शोधते, कट कर. तू काय असते, तू काय असते?
नको.
इज्जत काढू नको माझी सगळ्यांसमोर. चाल, तुला सांगतो, घरात इज्जत कर, बाहेर नको इज्जत काढतो.
तुला शांत धागा लक्षात ठेवा कुठला आहे, नंतर गपचूप येऊन तोडायचं आहे ना तुम्हाला.
अरे आता एवढ्या मेहनतीने तू बांधतेस तर कशाला तोडू?
खरंच चढणार.
तुमच्यात तेवढी हिंमत पण नाही. दोन इथं घेऊन आले मला, तू इथून पडशील म्हणजे एकदा तुझं काय चालतं पण येत नाही मला.
तुला चेन आहे बघ खाली.
धागा बघली, खतरनाक आहे.
आता नको पाठी करू इथं.
अजून
अगं तू धागा तर झाला, मी शोधून ठेवलेला त्याला.
हाच ठेवा ना लक्षात, म्हणजे रिटर्न फेरा मारा. एवढं काय टेन्शन.
खरं खरं लक्षात ठेवता का काय धागा? असं नसतं करायचं.
लास्ट फेरी.
येस, the last फेरी आणि मग जिजू बुक.
हजबंड, कसं वाटतंय तुम्हाला? मी बांधून ठेवलं तुम्हाला.
अरे बांधले.
और ये जीजू बुक हो चुके हैं अवंती ताई के लिए. अप्रुव्हल आला का? बघा बघा, मेसेज चेक.
अरे OTP आला, OTP, OTP आला, OTP.
OTP आला आला.
OTP आला, 7 जन्मासाठी बुक.
वा वा वा.
चप्पल तर काढा.
वा वा वा.
हा, आयुष्यमान भव.
पाठी सरका, पाठी सरका.
आयुष्यमान भव आणि सात जन्मी तूच भेटो ग बाई मला. पण देव थोडी अक्कल दे हो.
मला का तुम्हाला?
तुला, म्हणजे तुझी बालिश बुद्धी जाईल निघून.
शायनिंग मारते. गप बसा. सो आता आमच्या इथं वटपौर्णिमेची पूजा झालेली आहे. आता आम्ही इथं रील्स काढू.
ये.
चल.
चल, रील्स काढ. हे इथं बरं झालं इथं आलो हसबंड, इथं पाऊस लागत. चप्पल कुठं काढली मी?
पूजा समाप्त झालेली आहे.
काढायचं ते ब्लॉगमध्ये.
चल लवकर, चल चल, बस झालं, चल चल लवकर, चल लवकर.
व्हिडिओ काढायचा थोडासा थोडासा.
नाही, चल चल.
एकच व्हिडिओ, एकच एकच व्हिडिओ, एक फोटो, एक व्हिडिओ. इथून आपण स्लोमो चालत येऊ. जेव्हा नवरा वैतागलेला असतो फोटोशूटला आणि व्हिडिओला, तरी प्रेमच आहे. अरेंज मॅरेज असतं तर काय केलं असतं?
चल बाय, चल लवकर चल.
ते घेऊन का काठी लागते का तुम्हाला चालायला?
तू नाही लवकर निघली तर पुढे.
उभे काढ आता.
अरे ई का आज वटपौर्णिमा है शायद. ए मम्मी,
धर हिला, धर, घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा.
हे माझा काय संबंध रे, मी तुमचे एवढे व्हिडिओ करले.
भला है बुरा है
हे आहे ही बघ तुझी सून.
जैसा भी है
मेरा पती मेरा
मेरा.
चल बस.
देवता है.
ओके गाईज, चलो गाईज.
चलो.
ये.
आणि आमची पूजा झालेली आहे, खूप छान झाली आणि व्हिडिओ पण छान झाल्या. एवढ्याच कारणासाठी की व्हिडिओ चांगला यावा म्हणून एवढा लांब आलो आम्ही पूजा करण्यासाठी. माझं किती भारी वाटतं बघ ते कापसाचे वस्त्र. गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी पूजा छान झाली. सो करतोय आपण हा ब्लॉग एंड. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.